नमस्कार दर्शक हो, Jay Shriram Bharat News पंधरा बारामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. अतिक्रमण हटावबाबत जबाबदारी असूनही पंढरपूर नगरपालिका सुस्त, सार्वजनिक बांधकाम विभाग मस्त, तर जबाबदारी नसूनही पंढरपूरचे पोलीस झाले त्रस्त. पंढरपूर आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूर पंचक्रोशीत भाविक भक्तांचा महापूर लोटला असून ठिकठिकाणी रस्त्यावर अतिक्रमणाचे साम्राज्य पसरले असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे. अतिक्रमण हटविण्याची जबाबदारी पंढरपूर नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग पंढरपूरवर असताना सुद्धा पंढरपूर शहरात हातगाड्यांवरील राजस्थान राज्यातील अलवर येथील सहाशे ते सातशे छोट्या व्यावसायिकांनी रस्त्यावर हातगाडे लावल्याने ठिकठिकाणी रस्त्यावर अतिक्रमणाचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे वाहतुकीसह भाविकांच्या रहदारीस अडथळे निर्माण होत आहेत. अतिक्रमण हटविण्यासाठी जबाबदारी नसताना सुद्धा पंढरपूरचे पोलीस सतर्क राहत असल्याने त्रस्त आहेत. मात्र पंढरपूर नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग मस्त असल्याची चर्चा भाविकांमध्ये होत आहे. अशा चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Jay Shriram Bharat News पंधरा बारा या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.